Good evening friends. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्वस्वी व मनापासून स्वागत करतो. पुन्हा आपल्यासाठी इंग्रजी वाचनाच्या संदर्भात एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. यापूर्वीचा जो काही मी व्हिडिओ बनवलेला होता तो व्हिडिओ असा की जोड स्वरांचा उच्चार कसा होतो किंवा दोन स्वर सोबत आले असतील किंवा एकत्र आले असतील तर नेमकं त्या स्वरांपैकी कुणाचा उच्चार करावा किंवा कुणाचा उच्चार करू नये किंवा ते दोन स्वर असल्यामुळे उच्चार कसा हो होतो हे अधिक मी आपल्याला डिटेल्समध्ये सांगितलं होतं. त्यापैकी काही जोड स्वरांचा अभ्यास आपला बाकी होता, तर तो बाकी असलेला, उरलेला, शिल्लक असलेला अभ्यास आपण आज करणार आहोत. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो, मी फळ्यावर काही शब्द लिहित आहे. बॉईल, सॉइल, टॉईल, मॉईल, त्याच्यानंतर कॉईल, त्याच्यानंतर अजून आपण शब्द घेऊ शकतो मॉइस्ट, हॉइस्ट. लक्षात घ्या, मॉइस्ट, हॉइस्ट. आता एकंदरीत आपण या शब्दांचे निरीक्षण जर केलं तर आपल्या लक्षात येईल की ओ आणि आय हे दोन स्वर एकत्र आलेले आहेत, यांनाच जोड स्वर असं म्हणतात. मग आता या अशा स्पेलिंगामध्ये जेव्हा ओ आणि आय, लक्षात घ्या बरं का, अशा प्रकारच्या स्पेलिंगांमध्ये किंवा शब्दांमध्ये जेव्हा ओ आणि आय सोबत येतो तेव्हा या ओ आयचा उच्चार होतो ऑय. काय होतो? ऑय. सॉरी, ऑय नाही, ऑई. काय उच्चार होतो? ऑई. मग बघा, ब ऑइल, स ऑइल, ट ऑइल, म ऑइल, क ऑइल, म ऑइस्ट, ह ऑइस्ट. पण बोलताना काय वाचणार आपण किंवा वाचन करताना how to read, आपण कसं वाचावं, तर आपण असं वाचू शकतो boil, soil, toil, moil, coil, moist आणि हॉइस्ट. एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या जेव्हा ओ आणि आय हे दोन स्वर शब्दामध्ये सोबत येतात तेव्हा त्यांचा सर्वस्वी उच्चार हा ऑई होतो. That's all, right. त्याच्यानंतर बघा दुसरा जोड स्वर कोणता आहे ते आपण बघूया, म्हणजे आपल्या मनामध्ये कोणतीही शंका राहणार नाही. मी काही शब्द लिहित आहे फळ्यावर. काउंट, माउंट, काउंट, माउंट, त्याच्यानंतर ग्राउंड, ग्राउंड, त्याच्यानंतर आउंड, त्याच्यानंतर राऊंड, त्याच्यानंतर साऊंड, राईट, त्याच्यानंतर डाऊट. लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो, या प्रकारच्या शब्दांमध्ये देखील आपल्याला दोन स्वर जोडीने आलेले दिसतात, एक ओ आणि यू. मग हे जोड स्वर आहेत. काय आहेत? जोड स्वर आहेत. मग जेव्हा दोन जोड स्वर सोबतीला येतात, मग ते कोणतेही असो, नेमकं त्याचे प्रोनाऊन्सिएशन कसं करतात, नेमका त्या स्वरांचा उच्चार कसा केला जातो. If once time you understand, then you will not face problem to utter this particular word in a proper manner, right? म्हणजे योग्य तो उच्चार आपल्याला करता येईल, योग्य तो त्याचा अर्थ आपल्याला करता येईल. तर जेव्हा ओ आणि यू सोबतीला येतो तेव्हा या ओ आणि यू चा उच्चार होतो आऊ. काय होतो? आऊ. लक्षात घ्या. म्हणून क आउंट, बघा, क आउंट, म आउंट, ग्र आउंड, उंड, उंड, आउंड, आउंड, राउंड, साऊंड, डाऊट, राईट. लक्षात घ्या. पण वाचताना आपण कसं वाचतो हो? Count, mount, ground, ound, round, sound, doubt, right? By this way you can make a practice to make a reading. And if once time you will get practice to read such kind of words, then you will come to know about a original knowledge of this word. Original knowledge of this word, right? त्याच्यानंतर कोणता साऊंड आहे आपण बघू. लक्षात घ्या, मराठी माणसाचा हा पहिलाच आगळा वेगळा व्हिडिओ असणार आहे. या संदर्भात शिकून घ्या आणि लक्षात ठेवा, एकदा शिका आणि यूज फॉर लाईफ टाईम, जीवनभर त्या गोष्टींचा वापर करा, त्याचं हे करा, प्रयोजन करा, दैनंदिन व्यवहारामध्ये वापरा आणि आपलं स्किल अपडेट करा. त्याच्यानंतर बघा, काही शब्द मी लिहित आहे. बोट, त्याच्यानंतर कोट, त्याच्यानंतर लोड, राईट, त्याच्यानंतर बोर्ड, राईट, त्याच्यानंतर गोट झालं का? ओके, नाही, गोट, गोट, राईट, त्याच्यानंतर कोट झालं, हा, ओके, राईट. आता या शब्दांचं जर आपण निरीक्षण केलं, if you will make observation of these words, then you will come to know that even in a such a word there is a availability of O and A in a combination form. बघा, ओ आणि ए हे जोड स्वर आलेले आहेत बघा, ओ आणि ए, राईट. असे हजारो वर्ड आहेत. मग जेव्हा ओ आणि ए हे दोन स्वर जोडीने येतात तेव्हा या दोघांचा उच्चार ओ होतो. काय होतो? ओ, राईट. आणि जर तुम्हाला समजलं नाही की या दोघांचा मिळून ओ उच्चार होतो, तर याची आयडेंटिफिकेशन काय आहे, या ओ ची ओळख काय आहे इंग्रजीमध्ये? मी काय सांगितले तुम्हाला? ओ ची ओळख इंग्रजीमध्ये ओ आहे. जसं बी ची ओळख इंग्रजीमध्ये बी आहे, पण त्याच्या ध्वनी काय आहे? ब, राईट. सी ची ओळख सी आहे, पण ध्वनी काय आहे? क आणि च. Are you getting? Sorry, क आणि सह, त्या पद्धतीने. तर बघा, तर या शब्दांचे वाचन कसं करणार? जेव्हा ओ ए हे दोन स्वर जोडीला येतात तेव्हा त्यांचे वाचन कसं करतात? Boat, coat, load, board, goat. By this way you can go step by step, then you will get fluency. Try to understand what I say. समजण्याचा प्रयत्न करा मी काय सांगत आहे. बघा, लक्षात घ्या, in which class are you, that is not important, but but in whichever classes you are, you must be able to read this and that. तुम्ही कितवीच्या वर्गात आहे हे महत्वाचं नाही, पण तुम्ही ज्या पण वर्गात आहात, ज्या क्लासमध्ये तुम्ही आहात, तर आपल्याला वाचता यायला पाहिजे हो. We must develop our reading skill, we must develop our speaking skill, we must develop our writing skill. And when you will develop these four skills, you will be master in English, right? बघा, लक्षात घ्या, अशा पद्धतीने आपल्याला वाचन करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर बघा की जेव्हा अशा प्रकारचे शब्द असतात बघा, true, blue, right, glue, right. त्याच्यानंतर बघा क्लू. या शब्दांचं जर तुम्ही निरीक्षण केलं असेल तर या शब्दांमध्ये सुद्धा दोन स्वर आहेत. एक म्हणजे यू आणि दुसरा म्हणजे ई. मग जेव्हा यू आणि ई सोबत येतो तेव्हा त्यांचा उच्चार उ होतो. लक्षात घ्या, काय होतो? उ. काय होतो? उ. म्हणून याला true, blue, glue, clue, right? You can search, you can find out such words in your textbook, in your syllabus, in your curriculum. You will get thousands of words unlike that. हजारो शब्द सापडतील तुम्हाला अशा प्रकारचे, राईट? त्याच्यानंतर बघा, तर अशा प्रकारचे हे उर्वरित जोड स्वर होते. तर या जोड स्वरांचा आपण व्यवस्थित अभ्यास करा. पुन्हा सांगतो, जर आपण इंग्रजी बाराखडी जर व्यवस्थित समजून घेतली नाही, आपल्याला स्पेलिंग तयार करता येणार नाही. आपण जर ए ई I O U हे जे काही पाच स्वर आहेत सिंगल, म्हणजे A E I O U separate पद्धतीने हे येतात, तर यांना जर व्यवस्थित समजून घेतलं नाही तर आपल्याला कोणत्याही प्रकारची स्पेलिंग तयार करता येणार नाही. आणि स्पेलिंग तयार करता आली नाही तर वाचता येणार नाही, वाचता येणार नाही तर लिहिता येणार नाही, आणि लिहिता येणार नाही तर बोलता येणार नाही. Try to understand me to what I say. समजण्याचा प्रयत्न करा मी काय म्हणत आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर जोड स्वर समजून घेतले नाही की जे मी याच्यापूर्वी शिकवले ना आता शिकवत आहे, तरी सुद्धा आपल्याला इंग्रजी समजणार नाही, राईट? तर या गोष्टी फार महत्वाच्या होत्या. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतर सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मी एक मराठी व्यक्ती म्हणून, एक मराठी माणूस म्हणून या महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्याला, या महाराष्ट्रातील प्रत्येक पालकाला किंवा या महाराष्ट्रातील प्रत्येकाला की जो इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करत आहे त्याला किंवा तिला सर्वांना हे समजलं पाहिजे आणि इंग्रजी सोपं झालं पाहिजे, हे माझं स्वप्न आहे. तर पुन्हा एकदा सर्वांचे आभार, धन्यवाद. Thank you very much.